नमस्कार. आज आपण कन्या लग्नाच्या जातकांसाठी 17 ऑगस्ट 2025 रवी बदल होत असल्याने रवी बदलासह इतर महत्त्वाच्या ग्रहगोचरांचं विश्लेषण बघणार आहोत. यात वक्री शनी, राहू, केतू तसेच रवी, गुरु, मंगळ यांचा परिणाम आपल्या वेगवेगळ्या जीवनक्षेत्रावरती, जसे की महिलांमध्ये अविवाहित, विवाहित, गर्भवती तसेच नोकरदार, व्यावसायिक, राजकीय व्यक्ती, विद्यार्थी, सिनियर सिटीजन यांच्यासाठी बघणार आहोत. वक्री शनी सप्तम भावामध्ये संबंध, पार्टनरशिप, सार्वजनिक प्रतिमा यावर प्रभाव राहील. अविवाहित महिलांसाठी विवाह प्रस्ताव येण्यास विलंब, जुन्या नातेसंबंधांचे पुनर्मूल्यांकन, विवाहितांसाठी पती पत्नी संबंधात जबाबदाऱ्यांची वाढ, परस्पर समजुतीची गरज. व्यावसायिकांसाठी पार्टनरशिप, बिझनेसमध्ये मतभेद, पण दीर्घकाल स्थिरतेची संधी. सामाजिकदृष्ट्या जुने तंटे पुन्हा उफाळून येण्याची शक्यता. संयम महत्त्वाचा आहे. राहू षष्ठात स्पर्धा, शत्रू, आजार व नोकरी क्षेत्रावर प्रभाव. नोकरदारांसाठी अचानक पदोन्नतीची संधी, पण ऑफिस पॉलिटिक्सपासून सावध राहा आणि दूर राहा. विद्यार्थ्यांसाठी स्पर्धात्मक परीक्षेत चांगले यश प्रदर्शन, मात्र मानसिक ताण संभवतो. आरोग्य, पोट आणि नर्व्ह सिस्टीमशी संबंधित तक्रारी. केतू द्वादश भावात अध्यात्म, परदेश प्रवास, खर्च वाढवणारा राहील. व्यावसायिक व राजकीय व्यक्तींना परदेशी संपर्कांमधून फायदा होईल. गर्भवती महिलांसाठी अनावश्यक प्रवास टाळणे गरजेचे राहील. मानसिक स्थैर्य राखावं. सिंह राशीत म्हणजे मोक्ष त्रिकोणातील 12व्या भावात प्रतिष्ठा, आरोग्य यावर खर्च राहील. नोकरदारांसाठी ट्रान्सफर किंवा जबाबदारीतील बदल. राजकीय व्यक्तींना परदेशी किंवा बाहेरील प्रेक्षकांकडून, बाहेरील जनतेकडून मान्यता राहील, पण विरोधही संभवतो. गुरु दशम भावात करिअर आणि प्रतिष्ठा यात वृद्धी होईल. विवाहित महिलांसाठी पतीच्या कार्यक्षेत्रात यश.
अविवाहित महिलांसाठी करिअरमधील प्रगतीमुळे विवाह प्रस्ताव सुधारतील. विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षण व संशोधनात लाभ होईल. मंगळ लग्नात ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढवणारा ठरेल, पण चिडचिड वाढेल व हा चिडचिडेपणा टाळण्याचा प्रयत्न करावा. त्यामुळे अनेक गैरसमज होण्याची शक्यता. व्यावसायिकांसाठी नवे प्रोजेक्ट सुरू करण्यास योग्य कालावधी राहील. भागीदारीमध्ये मात्र घाई गर्दी टाळा. गर्भवतींसाठी आहार व विश्रांतीत काटेकोरपणा आवश्यक राहील. एकूण फलित काय, तर महिला विवाहित, अविवाहित आणि गर्भवती, विवाहात विलंब पण करिअर वृद्धी. विवाहित महिलांसाठी पती पत्नी नात्यात संवादाची गरज राहील. गर्भवती स्त्रियांसाठी भावनिक स्थैर्य आणि आरोग्याची काळजी घ्यावी. व्यावसायिक आणि नोकरदार राजकीय व्यक्तींसाठी व्यावसायिक परदेशी करारांमधून फायदा, पण खर्चावरती नियंत्रण ठेवणे आवश्यक राहील. नोकरदार पदोन्नतीची शक्यता. ऑफिस पॉलिटिक्सपासून सावध राहण्याचा सल्ला. राजकीय व्यक्तींसाठी जनसमर्थन मिळेल, पण विरोधकांचा दबाव वाढेल. कौटुंबिक आणि सामाजिक. कौटुंबिक वातावरणात जुने विषय पुन्हा चर्चेत येण्याची शक्यता. सामाजिक प्रतिष्ठा टिकवण्यासाठी संयम आणि सातत्य महत्त्वाचे राहील. आर्थिकदृष्ट्या परदेशी संबंध, परकीय संबंध, गुंतवणूक फायदेशीर, पण जोखमीच्या गोष्टी टाळाव्या लागतील. विद्यार्थी आणि सिनियर सिटीजनसाठी विद्यार्थी संशोधन आणि तांत्रिक शिक्षणात प्रगती करतील. कन्या लग्नाच्या सिनियर सिटीजनसाठी आरोग्य तपासणी वेळेवर करत राहा. आध्यात्मिक गोष्टीमध्ये आनंद मिळवा. निष्कर्षाचे उपाय: शनी मंत्राचा जप करावा. शनिवारी तेल आणि तीळ यांचं दान लाभदायक ठरेल. राहू केतूंसाठी हनुमान वडवानल स्तोत्राचे पठण केल्यास राहू केतूचे भ्रामक स्थिती जी आहे ती सुधारेल. रवीसाठी आदित्य हृदय स्तोत्र वाचन करावं. प्रतिष्ठा आणि आरोग्य लाभासाठी हे आदित्य स्तोत्र म्हणणं गरजेचं आहे. गुरुवारी हरभरा डाळ, गूळ दान करा. त्यामुळे गुरुचे फलामध्ये सुधारणा होईल, ज्ञानवृद्धी होईल आणि शुभ फल मिळतील. मंगळासाठी मंगळवारी व शनिवारी हनुमान चालिसेचे पठण करा. मित्रांनो, आज आपण कन्या लग्न पाहिलं आहे. पुढे आपण राहिलेल्या लग्नाचा विचार करणार आहोत. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. तुमच्या शंका काय असतील तर कमेंटमध्ये टाका, मी त्या शंकांना जरूर उत्तर देईल. तुमच्याकडून काही विशिष्ट गोष्टींवरती व्हिडिओ हवा असेल तर तेही तुम्ही सांगू शकतात, मी निश्चितच यावर विचार करेल. आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला दाबा, म्हणजे आपणास प्रथम याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.